आज संध्याकाळी जसं मी दुधी भोपळा किसायला घेतला तितक्यात मुलगा आला, म्हणतो कसा, मम्मी लौकी मी अजिबातसुद्धा खाणार नाही. तर मी म्हटलं अरे हे कुठे ऐकलं? तर म्हणतो टिटूच्या कार्टूनमध्ये टिटू अजिबातसुद्धा लौकी खात नाही. पण मी म्हटलं की त्याची मम्मीसुद्धा त्याला खाऊ घातल्याशिवाय राहत नाही. तर इथे मी दुधी भोपळ्याची साल काढून किसून घेतलं. त्यामध्ये गव्हाचं, तांदळाचं, बाजरीचं आणि बेसन पीठ घालून त्यानंतर लाल तिखट, तीळ, हळद आणि कांदा घालून घेतला, कोथिंबीर घातली आणि जिरं, लसूण, हिरवी मिरचीचं वाटण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून पाणी न घालता याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. एका पेपरला तेल लावून घ्यायचं, त्यावरती एक छोटा गोळा ठेवून आणि अलगद लाटून घ्यायचं आहे. तुम्ही प्रेससुद्धा करू शकतात. अगदी पातळ असं हे लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर तेल लावल्यामुळे अलगद हातावरती निघून येतं आणि तव्यावरती दोन्ही बाजूने खमंग खरपूस होतो तोपर्यंत भाजून घ्यायचे. हे सगळे लौकीचे parathe किंवा दुधीचे parathe करून झाल्यानंतर जेव्हा मी मुलाला दिलं, मुलाला खरंच वाटलं नाही की हे लौकीपासून बनले. तर तो म्हटला मम्मी अगदी चविष्ट झालेले, तू नेहमी बनवत जा. रेसिपी आवडली तर नक्की नक्की शेअर करा.